आनंदाशी जा ना, आनंदाशी ये बाबा.
तर मित्रांनो, बसलो आपण जेवायला. जेवायला कोलंबी आणि पापलेट टळलेला आणि आरून खातो. संध्याकाळचे 6 वाजले, सगळे उठले झोपेतून आणि बेल गेले बेल. आया आया आया, डायरेक्ट दुकानच खोललं मी इथं. सगळ्या मॉडेलचे सजून बिजून रेडी झाले. मॉडेल बघून घ्या एकदा, तोंड बघून घ्या सगळ्यांचे. एकदम पावडर बिवडर टाका. पहिलं तुम्हाला बघता तुम्ही सोडे इथे सोडे गेले शिल्पाताईने आणि आणि इथं बघता पापलेट फ्राय. 10:30 वाजता पोहोचलेलो आपण आग्रा स्टेशनला आणि आता आपल्याला उतरायचं आहे. ट्रेन इथपर्यंत जाणार आहे. पब्लिक पब्लिक कंटाळले इथं थांबले सगळे बॅगेन देऊन. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 1 ऑगस्ट आणि आपण दरवर्षीप्रमाणे कुठेतरी फिरायला चाललो आहे. तर जाणार आहोत आपण मथुरा वृंदावनला आणि आपली ट्रिप असणार आहे जी 15 दिवसाची आपण गेल्या वर्षी गेलो होतो, ती आपली पूर्ण महिनाभराची ट्रिप होती. पूर्ण चारधाम यात्रा, अमरनाथ यात्रा, वैष्णोदेवी आपण सर्व ठिकाणी फिरलो तेव्हा. आणि यंदा आपण जाणार आहोत मथुरा वृंदावनला. तिकडून आपण खाटूश्याम करणार आहोत, उज्जैन करणार आहोत, सती सोमनाथ करणार आहोत, नागेश्वर करणार आहोत. आपल्या अजून अजून पण स्थळे आहेत, तुम्हाला मी सांगेल ब्लॉगद्वारे. तर सर्वांनी आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्यासोबत पण कोण कोण असणार आहे पण ते पण तुम्हाला सांगतो. आता सकाळीचे वाजलेले 6:30, सर्व तयारी चालू आहे, डबे वगैरे पॅकिंगची चालू आहे तयारी. आपली ट्रेन 12:30 वाजता पनवेलवरूनच आहे, तर तुम्हाला डायरेक्ट नंतर भेटतो आपण. सर्व तयारी आपली झालेली आहे. ते मोकला आलेला आहे, मटकीची भाजी आहे, त्याच्यात पनीरची भाजी रेडी झाली आहे. आणि इथे भेंडे, क्रिस्पी भेंडे करायचे, गोबा आहे, तर फोडणी तिथे कुठले तरी. तर मित्रांनो, आपले ऑलमोस्ट तयार झालेले आहे. सर्व बॅग वगैरे पॅकिंग वगैरे करून झालं आपलं आणि सर्व बॅग वगैरे पण भरलेले आहेत आणि डबे पण भरले जेवणाचे पण सर्व भरून ठेवलेले आहेत आणि सर्व हार वगैरे सर्व घालून झालं आपला, दर्शन वगैरे करून झालेलं आहे त्या देवाऱ्यामध्ये. आणि आमची आजी दोन शब्द बोलणार आहे इथं. आजी, काय बोलतेस?
आनंदाशी जा ना, आनंदाशी ये बाबा.
हा, माझ्या मम्मीने सर्व जेवण रेडी करून दिलेलं आहे मला, सर्व पॅकिंग करून दिलेलं आहे.
गुड्डा आली, गुड्डा गुड्डा तयारी झाली झाली काय? तर मित्रांनो, निघालो आपण आपल्या घरून. आता वाजलेले तर 11:30 वाजलेले आहेत आणि सर्व बॅग वगैरे घेऊन निघालेलो आहे. तर चिमा, ए चिमा, टाटा चिमा, टाटा टाटा. नर्दे का हसते तू? नाही नाही, हसते ते. ए नाही नर्दे, ए नरली तू. चला चला, आपण पनवेल स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि सर्व पब्लिक आपली आलेली आहे इथं. ट्रेन इकडेच लागणार आहे, तर सगळी पब्लिक आली आपली. ऐकर आपल्याला सोडायला लागेल पप्पा.
आमची शिल्पाची गाडी आली. बटा डबा, हे शिल्पाचा डबा.
कशी काम करते. ए गुड्डा, कुठे चालली? चालली कुठं? कोणची तर? फायनल आपली ट्रेन आलेली आहे 1 वाजता, भरपूर टायमाने. आणि तुझं नाव काय? मला नाव काय आहे? इथं गाडी आहे. आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आता आपला प्रवास झालेला आहे चालू. अशा प्रकारे समोर बघताय तुम्ही तलोजाची मेट्रो पेंदरगाव. तर सुरुवात झालेली प्रवासाला. डायरेक्ट जेवताना भेटू आपण. तर मित्रांनो, बसलो आपण जेवायला. जेवायला कोलंबियानं पापलेट टळलेलं आणि अरुण खातोय शाकाहारी. अरुण उपास आहे काय? अरे आमच्यासारखं भाव घाला, तुम्ही कसं काय शाकाहारी करा? आणि बसला जेवायला. ते बारकाला फोन बघून इझी आहे. महेंद्र जेवला नाही का? एक टाइम आहे. <laughs> कुठला एक टाइम? देव कुठला तुमचा? तुम्ही जेवलो का नाही? उपास आहे काय? कुठला? काय करते? काय खाते? भाव कुठे? दाखव ना. कोलबी आहे. कुठला भाव? लोकेश काय खाते? भाव कोबू. मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपण पोहोचलो मनमाडला. तर ट्रेनचा प्रवास चालू आहे आपला. ट्रेन आपली भरपूर स्लो चालते. आता पोहोचलोय मनमाडला. संध्याकाळचे 6 वाजले, सगळे उठले झोपेतून आणि बेल गेले बेल.
या या या, डायरेक्ट दुकानच खोलला मी इथं.
चेतनची भेल.
मका, शेव, चेंबाट.
बघ.
हे काय आहे?
काकडी विसरली.
हे काय आहे?
काकडी,
मूग मटकी मिसल.
ते विसरला. चाट मसाला.
कुठला चाट?
चेतनची भेल आहे, खायला या.
आणि आमची आमची माणसं उठली ना सगळी झोपेतून. झोप झाली का नाही?
झोप झाली पुढे.
झोप झाली का नाही? तर बेल आले आपली, मटकी बिटकी सगळा टाकला याच्यात. अरुण, बेल कसे?
आयलो आयलो.
मॉडेल झालेले रेडी रील करायला. बघा, सगळे मॉडेलचे तोंड बघून घ्या. सगळ्या मॉडेल सजून बिजून रेडी झाले. मॉडेल बघून घ्या एकदा, तोंड बघून घ्या सगळ्यांचे. एकदम पावडर बिवडर टाकाटाक निघाले. आईला हागा राहिली. तर मित्रांनो, 9 वाजलेले आहेत आणि आता जेवायला घेतलेलं आहे आपण. तुम्हाला जेवण दाखवतो आपलं काय काय जेवण आहे. हे बघा, पहिलं तुम्हाला बघता तुम्ही सोडे, इथं सोडे गेले शिल्पाताईने. आणि आणि इथं बघता पापलेट फ्राय. हे काय आहे? बाबा बाबा बाबा, हे तुम्ही वरायला आला.
गावाची शिंगड्या काव काव काही.
अजून काय आहे?
पनीरची भाजी आहे.
पनीरची भाजी. काय आहे? कोथमीरची वडी. तर आपण जेवण घेतलेलं आहे जेवायला, कोलंबी आहे आणि पापलेट घातलेला. बाकी सगळ्यांना उपवास आहे, उपवास एक टाइम.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
दीड टायमाचा उपवास सुटलेला आहे. दीड टाइम, दीड टाइम उपवास होता यांचा. 10 भाज्या घेतात ताटाने बघा, 10 भाज्या, दीड टाइम उपवास ना. कपडा कुठं आले? 100% जरीबरी मंदिर, जरीबरी मंदिर ना. तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे आणि आपल्यासोबत गुड्डा आहे. गुड्डा, जेवली तू? काय घाला? बावरा घाला? काय काय घाला? कोबी नाही घाली? कोबी, कोलबी नाही घाली का? आता आपण उद्या सकाळी कुठे जाऊ?
कृष्णा देवचे घरा मथुराला. तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे, सगळी पब्लिक आपली जेवते. तर 10:30 वाजलेले आहेत आणि पोचलो आपण खांडवा जंक्शनला. आता समोर दिसतो तुम्ही खांडवा जंक्शनमध्ये. आपण आता मध्य प्रदेशमध्ये एंटर केलेलं आहे आणि ट्रेन सुटत आहेत आपली. हे बघा, झालं म्हणजे सिग्नल आला, सिग्नल आला. गुड मॉर्निंग मित्रांनो, मॉर्निंग झालेली आपली आणि आपण आता 9, 9:30 वाजता आपण उतरणार आग्राला. आग्रावरून जाऊ आपण मथुराला. सर्व फ्रेश होतात पोरं आपली. सगळे चालू आहे, सगळ्यांचं मेकअप बिकअप चालू आहे इथं. अरुण, झोप लागली का नाही रात्री? आम्ही दुसऱ्या डब्यामध्ये गेलो झोपला. आमच्या दोन तिकडे तिकडे आहेत. हे 6 मध्ये तिकडे आमचे दोन तिकडे गार झोपला मी आणि महेंद्र. सकाळचा नाश्ता आला आपल्याला. वडे आहे. कुठली वडी? ही वडी कुठली आहे?
ही कोथमीरची वडी आहे. गावाला येऊन.
कोथमीरची वडे का साबू आहे?
मोकला मोकला अश्विनीचा.
मोकला आहे का?
साक्षीचा, साक्षीचा.
जित्ता का मेला आला?
जित्ता.
मेला.
सोयाबीन आहे फ्राय.
बाबा बा. सोयाबीन का टाक रही, सोयाबीन का टाक रही.
ही भाकरी आणि चायवाला आला.
भाकरी आणि हे साबू.
बघ, ताजी ताजी भाकरी.
साबू भाकरी. ही कुठली वडी आहे?
साबुदाणा भाकरी.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
आमची कुठं 2 वर्ष झाले उपास झाला, आता सोडतात.
गुड्डा बघा गुड्डा. ए गुड्डा भाऊ खाला.
मामा मामा याला बाई मच्छी घालते, हिला कसला उपास.
आई शपथ.
ही भेंडी आहे. साक्षी म्हणजे भेंडी.
10:30 वाजता पोहोचलेलो आपण आग्रा स्टेशनला आणि आता आपल्याला उतरायचं आहे. ट्रेन इथपर्यंत जाणार आहे. याच्या पुढे आपण बघू आता मथुराला कसं जायचं आहे ते. आग्रा स्टेशनला पोहोचलेलो आहे आपण. सगळे वैतागले, सगळ्यांच्या तोंडावर 12 वाजले, 12. काहीतरी नवीन ट्राय आहे बघा, काहीतरी नवीन आहे. अंकल, अंकल क्या है अंकल ये?
मक्खन तरबूज बोलते हैं.
क्या बोलते हैं?
मक्खन तरबूज.
हे बघा.
मैं बता रहा हूँ, कृष्ण जन्मभूमि और द्वारकाधीश, दो जगह वो और एक गोकुल, तीन जगह घुमा के वृंदावन छोड़ेंगे।
मित्रांनो, आपली गाडी डन झालेली आहे आणि आता आग्रावरून पहिले पण जाणार आहोत मथुराला. मथुराला आपण दर्शन करून झाल्यावरती डायरेक्ट संध्याकाळी आपण वृंदावनला जाणार आहोत. तर डायरेक्ट जावं तर सगळे आपले लोक स्टेशनला थांबलेत, गाडी बुक झालेली आहेत. चाललो आपण डायरेक्ट. गाडी बघू आपली कुठली आहे. डायरेक्ट आता आंघोळ वगैरे करू, मस्त फ्रेश वगैरे होऊ, दुपारचं जेवण करू, मथुरा फिरू, संध्याकाळी डायरेक्ट वृंदावनला. आपली पब्लिक आपली कंटाळली इथं थांबले सगळे बॅगेन देऊन. चला, भेटल्या गाड्या. रूम घेतलेलं आपण, मस्त आंघोळ वगैरे करू. इथं वरती हॉल घेतले, सगळे उतरले आपल्या रिक्षामधून.